Pankaja Munde यांनी आपल्या भाषणात राजकीय भूतकाळाची आठवण करून देत स्पष्टपणे म्हटलं आहे की कधी एकत्र कधी विरोधात होतो, पण आज लोकांसाठी पुन्हा एकदा एकत्र आलो आहोत. त्यांनी आमदार विजयराजेंचंही कौतुक करताना पीटीआर वाटप आणि विकास कामांसाठी त्यांचं अभिनंदन केलंय.
मोठ्या संख्येने आलेले पावसा पाण्याच्या या काळामध्ये देखील आदरणीय दादांसाठी या ऐकण्यासाठी आलेले सर्व वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, सर्वप्रथम मी आमदार विजयराजे पंडित यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी हा अत्यंत चांगला कार्यक्रम जो अनेक वर्ष गेवराईचे गरीब जनता ह्याची प्रतीक्षा करत होती, हा कार्यक्रम इथे राबवलेला आहे आणि पी टी आरचं वाटप केलेलं आहे. अठरा कोटी रुपयाच्या विविध क-, विकास कामांचा शुभारंभ केला आहे, ज्याचा विषय विस्तृत मार्गदर्शन आदरणीय अजितदादा करतील. मी या मंचावर मला वाटतं दोन हजार नऊ साली एकत्र आम्ही आलेलो होतो आणि मुंडे साहेबांच्या लोकसभेमध्ये विजयसिंह पंडित, आ-, भैया साहेब आम्ही खूप प्रचार केलेला होता आणि त्याच्या, त्यावेळी आम्ही एकत्र होतो आणि त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो, एकमेकांसमोर देखील लढलो, पण आज एक अने-, अनोखी युती या राज्याने पाहिली आणि आम्ही परत एका मंचावर आलेलो आहोत. आणि त्या मंचावर आम्ही आले असताना विजयराजे आपण आमदार झालेले आहात, ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याबद्दलही मी मनापासून आनंद व्यक्त करते. लोकांसाठी तळमळीने आपण काम करत राहा आणि असेच सामान्य जनतेचे प्रश्न सोडवत राहा, अशी सुद्धा आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देते. आणि अजितदादांनाही सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही निघालेलो आहोत, परत घरी जायचंय, परत आम्हाला सकाळी कॅबिनेट आहे, परत दौरे आहेत, त्यामुळे त्यांना आपल्याला सर्वांना ऐकायचं असल्यामुळे मी फार आपला वेळ घेणार नाही. मी आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.